चला मग मराठी किचनमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर मी आज बनवते सातारा स्पेशल लाटीवडी, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर इथं ना अर्धी वाटी मी कारळे घेतलेत. याला इथे काळे तीळ पण बोलू शकता, आमच्याकडे याला कारळेच बोलतात. तर थोडासा गरम मसाला घेतला आहे, याच्यामध्ये मी लवंग घेतले, दालचिनी घेतले, मिरी घेतली आणि जिरं घेतलं आहे, लसूण आणि खोबरं घेतलं आहे. तर ह्या वडीला लसूण आणि खोबऱ्याचं वाटण लागतं. तर आता सगळ्यात अगोदर ना मी कढई गरम करून घेतली आणि कढईमध्ये हे कारळे घातले ते आणि कारळे ना भाजून घ्यायचेत, खूप जास्त करपवायचे नाहीत बघा. असे उडायला लागले का नाही कढईमध्ये की कारळे काढून घ्यायचे आणि थंड करायला ठेवायचे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, तर त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जो गरम मसाला घेतला आहे ना, लवंग, मिरी, दालचिनी आणि जिरं ह्याची पावडर करून घेते. तर हा मसाला मी भाजून नाही घेतला, तर कच्चाच घेतला आहे आणि चांगली पावडर होते याची. तर इथं बघा मसाला तयार करून घेतला आहे मी. तर चांगली पावडर मस्त असा मसाला तयार करून घेतला या गरम मसाल्याचा. तर ही काढून घेते आणि आता त्याच भांड्यामध्ये मी कारळे घेतलेत, तर हे कारळ्याची पण पावडर करून घेते. अगदी लगेचच पावडर होते याची, एकदम खूप जास्त बारीक पिठासारखं करायचं नाही. तर इथं बघा या पद्धतीने अशी कारळ्याची पावडर करून घेतली. तर ही बघा आपण जशी चटणी करतो का नाही चटणीला त्याच पद्धतीनं करून घ्यायचं. तर आता ही पावडर पण मी काढून घेते कारळ्याची. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि खोबरं पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचे. अगदी खोबऱ्याचे खूप मोठे मोठे तुकडे पण नाही ठेवायचे, पण थोडंसं जाडसर असं वाटण करून घ्यायचं, पाणी वगैरे काय घालायचं नाही ह्याच्यामध्ये. तर या पद्धतीनं सुकं सुकं असं वाटण तयार व्हायला पाहिजे लसूण खोबऱ्याचं. तर या पद्धतीने बघा हे वाटण तयार करून घेतलं आहे. तर मसाला आपला सगळा तयार झाला आहे. आता पीठ मळायचं आहे. तर इथं मी ह्या वाटीनं ना 4 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर ही वडी करताना ना बेसन पिठाचाच वापर जास्त होतो याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर इथे मी अर्धी वाटी म्हणजे 4 चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर थोडंसं चिकटपणा येण्यासाठी आणि थोडीशी म्हणजे चव थोडीशी वेगळी येण्यासाठी. तर ही रेसिपी मला माझ्या सासूबाईंनी शिकवली, त्याच पद्धतीने मी करते इथं. आता त्याच्यानंतर इथं लाल तिखट घेतले, हळद घेतले आणि चवीनुसार मीठ घेतले. तर हळद पाव चमचा घेतले, 1 चमचा भरून लाल तिखट घेतले आणि चवीनुसार 1 चमचा मीठ घेतले. तर आता त्याचसोबत जो गरम मसाला बारीक वाटून घेतला होता त्याची अर्धा चमचा पावडर घ्यायची, पिठामध्ये पण घालून घ्यायची. त्याच्यामुळे कसं होतं पूर्ण पिठाला खूप छान अशी चव येते. जो गरम मसाला वगैरे वापरलेला असतो ना आणि पीठ छान असं तिखट चटपटीत तयार होतं. आता इथं बेसन पीठ वापरले त्यामुळे पाणी अगदीच कमी कमी घालून याचा चांगला गोळा करून घ्यायचे. बेसन पीठ ना अजिबात पातळ मळायचं नाही, तर आपण चपातीला कशी पीठ कणिक मळतो त्या पद्धतीनं इथं हे पीठ मळून घेते मी.
पीठ अजिबातही पातळ मळायचं नाही आणि बेसन पीठ जेव्हा आपण कधी बेसन पीठ मळायला घेतो ना तेव्हा अगदी कमी कमी पाणी घालायचं, कारण बेसन पिठाला खूप कमी पाणी लागतं. आता इथं बघा छानसा मी इथं गोळा तयार करून घेतला आहे, म्हणजे आपण चपाती करतो ना तसाच पिठाचा गोळा करून घेतला आहे. आता या पिठाचे मी 4 गोळे करून घेते. तर इथं एवढ्या पिठाचे 4 गोळे करून घेतले ती. आता एका पोळपाट लाटणावरती ही चपाती करून घ्यायची, म्हणजे आपण चपाती जशी लाटतो का नाही तशीच याची मोठी अशी चपाती करून घ्यायची. तर थोडंसं पीठ लावते इथं मी, गव्हाचं पीठ लावलं किंवा बेसन पीठ लावलं तरी पण चालेल, कुठलं पण लावलं तरी. आता ही जशी आपण चपाती करतो ना तशीच चपाती करून घ्यायची. तर मोठा गोळा असेल आणि जाड चपाती झाली तरी पण चालेल, असं काही नाही एकदम पातळ करायचे. तर इथं आता चपाती मी लाटून घेते. तिथे बघा या पद्धतीनं छान अशी चपाती लाटून झाली. आता ह्याच्यावरती जो आपण मसाला सगळा करून घेतला ना तो एक एक मसाला घालून घ्यायचा. तर आता सगळ्यात अगोदर इथे मी जी गरम मसाल्याची पावडर करून घेतली तर हा गरम मसाला घालून घेते. तर आपण पिठामध्ये पण गरम मसाला घातला आहे त्यामुळे अगदी थोडा थोडा मसाला घालायचा, खूप जास्त जास्त नाही घालायचा. तर पाव पाव चमचा एका एका ह्याला घालायचा. आता त्याच्यानंतर हे कारळ्याचं कूट, जे कारळे बारीक करून घेतलं होतं ना पावडर करून, त्याचं कूट आहे ते एक 2 चमचे भरून मी इथं पसरवून घेतलं आहे ह्या पोळीवरती. आता त्याच्याच नंतर याच्यावरती जे लसूण खोबरं करून घेतलं आहे, हे लसूण खोबरं 2 चमचे घेते मी आणि हे सुद्धा मी व्यवस्थित असं सर्व बाजूनी पसरून घ्यायचा. इथे बघा आता ना याचा रोल करून घ्यायचा. तर बऱ्याच जणांना ही वडी माहीत असेल, लाटी वडी. तर आता या पद्धतीने मी याचा रोल करून घेते आणि दोन्ही साईडून हे जे दोन्ही साईडची तोंडं उघडी आहेत ती पण बंद करून घ्यायची. आणि या पद्धतीनं असं ना हाताच्या साहाय्याने म्हणजे आपल्या तळ हातानं या वडीला ना त्रिकोणी असा आकार करून द्यायचा. आता इथे बघा पीठ आपल्या हाताला चिकटतं बऱ्याच वेळा ना, तर त्यासाठी गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ हाताला लावून घ्यायचं आणि त्रिकोणी असा या वडीला आकार करून घ्यायचा. आता इथं मस्त असा आकार करून झाला आहे. आणि तुम्हाला जर अजून पातळ वड्या करायच्या असतील ना तर थोडासा जो रोल आहे ना मधनं कट करून छान असा पातळ त्रिकोणी आकार देऊन घ्यायचा आणि पातळ वड्या करून घ्यायच्या छान अशा. तर इथं बघा मस्त या पद्धतीने अशा त्रिकोणी आणि मस्त लाटीवडी तयार झाले. आता ह्या चाळणीला ना मी तेल लावून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये जेवढ्या सगळ्या जेवढ्या मी वड्या करणार आहे ना ते सगळ्या वड्या मी ह्या चाळणीमध्येच घालणार आहे. असं काही नाही की ह्या वड्या चिटकून बसतात, तर अजिबात चिटकत नाहीत. शिजल्यानंतर वड्या मस्त अशा सुट्या सुट्या वेगळ्या होत्यात, अजिबातही चिटकून बसत नाहीत. तर इथं मी 4 गोळा करून घेतलं होतं, त्याच्या एवढ्या वड्या तयार झाल्यात. तर ह्या सगळ्या वड्या मी एकाच चाळणीमध्ये शिजायला घालते.
तर अगोदर पाणी उकळवाय ठेवलं होतं, आता त्याच्यावरती मी चाळण घालते. चाळणीमध्ये वड्या ठेवले ती चाळण ठेवते आणि त्याच्यावरती झाकण घालते आणि गॅस अगदी खूप जास्त नाही, थोडासा मीडियम असा ठेवते आणि एक 10 ते 12 मिनटं ह्या वड्या शिजवून घेते. पटकन शिजल्या जातात वड्या, अजिबात जास्त वेळ लागत नाही ह्या वड्या शिजायला. तर बारीक गॅसवरती परत मी एक 10 ते 12 मिनटं ह्या वड्या शिजवून घेतल्यात आणि आता तुम्ही बघू शकता इथं मस्त अशा वड्या तयार झाल्यात. आणि वड्या शिजल्यानंतर त्याचा रंग बघू शकता खूप वेगळा आला आहे आणि अगदी छान कोरड्या कोरड्या अशा दिसतात. आणि हाताला चिटकून बघायचे, तर हाताला आपले पीठ चिकटलं नाही ना की वड्या मस्त शिजल्या जातात. आणि इथं बघा आता वड्या एकदम सुके, म्हणजे हात लावला का नाही की पटकन वडे अशी बाजूला होते, अजिबातही चिटकत नाही. तर ह्या वड्या छान अशा शिजल्यात आणि खूप जास्त गरम आहे ती. आता इथं मी ह्या वड्या थोड्याशा थंड केल्यात. आता ह्या वड्यांना तळायच्या नाहीत, म्हणजे आमच्याकडं तर ह्या वड्या तळत नाहीत, छान तेलामध्ये परतवून घेतात, भरपूर तेलामध्ये ह्या वड्या परतवून घ्यायच्या. आता इथं कढईमध्ये मी 2 पळ्या तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या वड्या घालते आणि वडीच्या पूर्ण आतपर्यंत तेल पोचलं पाहिजे अशा छानशा वड्या परतवून घ्यायच्या एक दोन मिनटं. तेल थोडंसं जास्त घालायचं आणि वड्या परतवून घ्यायच्या. आतपर्यंत तेल गेलं का नाही की वड्या छान अशा मौसूद होतात. आणि असं कमी तेल घातलं ना आपण परतवून घेतलं ना तर अगदी खाताना ना टोटरं बसल्यासारखे होतात, म्हणजे खूप कोरडं कोरडं लागतं. त्यासाठी थोडंसं तेल जास्त घ्यायचं आणि एक 2 ते 3 मिनटं एकदम बारीक गॅसवरती ना आतपर्यंत छान असं तेलाचं एक हे पोचलं पाहिजे इथपर्यंत ह्या वड्या छान अशा परतवून घ्यायच्या. तर इथं बघा आता एक 2 ते 3 मिनटं वड्या छान परतवून घेतल्यात आणि आतपर्यंत अगदी तेल गेले, त्यामुळे वड्या पण खूप अशा मौसूद झाल्यात. आणि आमच्या घरात तर कधीही केल्या ना तर लगेच फस्त होत्यात, इतक्या या वड्या आवडतात सगळ्यांना. तर मस्त आता इथं बघा सातारा स्पेशल साधी सोपी झटपट अशी लाटीवडी तयार झाले. बरेच जणांना माहीत असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांनी रेसिपी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुम्ही कशा करता ते सुद्धा सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, भेटू मग अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त अशा खरपूस टेस्टी आणि स्पेशल सातारा अशा लाटीवड्या तयार झाल्यात.